माझे नाव आहे यशवंत परसराम आरसोडे. माझ्याकडे अडीच एकर शेती आहे. उन्हाळी फसलीचे धान मी केंद्रात नेऊन ठेवलेले आहेत, पण गव्हर्मेंटनं अजून काही माझी खरेदी केलेलं नाही ना. केंद्रात गेल्यानंतर ते म्हणतात का लिमिट खतम झालेली आहे. तर गव्हर्मेंटना कमीत कमी आमची खरेदी लवकरात लवकर करावी ही अशी माझी विनंती आहे. लिमिट वाढावी अशी माझी विनंती आहे.
शिवसेनाची अगदी स्पष्ट भूमिका आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामार्फत आमच्या पक्षप्रमुखांनी शेतकऱ्यांसाठी अनेक आंदोलनं पूर्ण Maharashtra मध्ये केले आणि त्याच्याच अनुषंगानं आपण शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी अनेक आंदोलनं आणि निवेदनं आपल्याला दिलेली आहेत. या अनुषंगाने मी आज तुम्हाला सांगू इच्छितो, मी शिवसेनेच्या जरी जिल्हा प्रमुख असलो तरी नवेगावबांध विविध सेवा सहकारी संस्थेवर शेतकऱ्यांच्या संस्थेवरती निवडून आलेला प्रतिनिधी पण आहे. त्या दृष्टिकोनातून आज या जिल्ह्याची अवस्था मला बघून होत नाही. या जिल्ह्यामध्ये शासनाच्या तर शासनातर्फे खरेदी करण्यात येणाऱ्या दोन वे संस्था आहेत, मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी फेडरेशनच्या मार्फत दोन प्रकारे जे खरेदी करतात. कशा प्रकारे ते निकष काढतात मला काही कळत नाही. बारा लक्षाची टार्गेट त्यांना मार्केटिंग फेडरेशनला दिलं आणि पाच लक्षाची टार्गेट आपल्या पाच पाच लक्ष क्विंटलचे टार्गेट धान खरेदी केंद्राचे आदिवासी फेडरेशनला दिलं. शेतकऱ्यांचे माप पहा, शेतीचा आकार पहा, शेतकऱ्यांचे उत्पादन वाढत आहे आणि या ठिकाणी त्या काही अनेक शेतकऱ्यांचे धान हे आपल्या फ फेडरेशनमध्ये पडलेले आहेत, त्यांचे खरेदी करणारवाले नाही, बोनस मिळालेले नाही. कर्जमाफी सन्माननीय उद्धव साहेबांनी एका झटक्यात केलेली होती, परंतु या सरकारनं कर्जमाफी तर सोडा, शेतकऱ्यांचे धानाचे चुकारेपर्यंत अद्याप दिलेले नाही आहे. अशी अवस्था शेतकऱ्यांची झाली आहे. आणि Maharashtra च्या कृषी मंत्री त्यांना माझ्या बाप मुख्य नरेंद्र मोदी आहे आणि हे तुम्ही लोक का करू शकत नाही, तुम्ही निर्लज्ज अशा प्रकारच्या वर्गणा करतो. या मुख्य अशा प्रकारच्या कृषी मंत्र्यांना आपल्या माफी मागावं आणि शेतकऱ्यांसाठी बोनस आणि खरेदी केलेले चुकारे मिळाले नाही तर गोंदिया जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आम्ही तीव्र आंदोलन लवकरात लवकर करू. ह्या जिल्ह्यामध्ये ज्या प्रकारे आदिवासी फेडरेशनला पाच लक्ष क्विंटलची लिमिट आणि बारा लक्ष क्विंटलची लिमिट Maharashtra फेडरेशनला ते मार्केटिंग फेडरेशनला दिलं, हे लिमिट अद्याप चुकीची आहे. त्याच्यावरती शासनाने त्वरित तोडगा काढावा आणि शेतकऱ्यांचे पडलेले धान हे त्वरित पूर्ण खरेदी करून त्यांना चुकारे आणि बोनस हे त्वरित वाटप करावे, अन्यथा गोंदिया जिल्हा शिवसेनेच्या वतीनं लवकरात लवकर चार पाच दिवसात आम्ही आंदोलन मोठं आंदोलन उभारू.